हाय मित्रांनो, तर हे बघा, आता आपल्या गावाकडील नवीन घराचे काम चालू आहे. तर मी तुम्हाला काम किती झालं आहे आणि कसा प्लॅन आहे ते दावतो. चला, व्हिडिओ संपूर्ण. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसं काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर हे बघा आमचं गाव. गाव म्हणजे मळा आहे, मळ्यात आम्ही राहायला. हा बंगला आहे, चुलत भावाचा आहे बंगला. आपलं घर आहे बघा इकडं. या ठिकाणी लवकरच मोठं नवीन घर होणार आहे. आता हे बघा, आपलं जुनंच घर आहे या ठिकाणी. पण रास बघून तुम्हाला थोडंसं आतनं धावतो. लांब लचक आहे मस्तपैकी घर. तर ह्या ठिकाणी ही दोन चुलत भावाचं होतं ते दोन बंगलं. इकडं पण घरच आहे ते चुलत चुलते अशी चिटकून चिटकून घर आहे ते सगळे मळ्यात. तर चला, आपण आपल्या घरात जाऊया आता. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. तर या ठिकाणी बघा, इथनं प्रवेश. तर बघा ना, पहिले होतं सुभाष शेठ आणि वजनदार शेठ. ही पहिली खोली, हे 1 नंबरची खोली. हाय.
हाय.
नंबरची खोली. आता ही 3 नंबरच्या खोलीत. हे तर वहिनी, वहिनीसनी तर वळखतात.
या चहा प्यायला.
ही मेहुणी. तिकडं मागे एक खोली आहे इकडं अशीच.
तर हे बघा मित्रांनो, हे आमचे वडिलोपार्जित घर होते जुने. जवळजवळ 50 वर्षापूर्वीचे घर असेल. आम्हालाही आठवत नाही कधी बांधले होते. आम्ही जन्माच्या आधीच बांधलेले घर. पहिले तर आमच्या अख्ख्या मळ्यात सर्वात उंचच्या उंच असे घर दिसत होते. तेच घर बघा आता पाडले जात आहे. आमचे लहानपण सर्व इथेच गेले या घरामध्ये. लांबलचक असे घर होते, कौलारू घर. कधी वडिलांनी आणि चुलत्यांनी बांधलेले असे घर, मोठेच्या मोठे. हा बघा आमच्या घराभोवतालचा आजूबाजूचा मस्त असा नजारा, शेती, चारी बाजूला शेती असलेले असा हा आमचा खेराडे गावातील महाडिक मळा. असे या ठिकाणी मधोमधी बरोबर आमचे घर. आता तर सर्वत्र ह्या घरात मित्रांनो कितीतरी अशा आठवणी आता आमच्या फक्त आठवणीच राहणार आहेत.
मला निघते बाई.
असे आमचे जुने घर मस्त होते, छान होते. आता आठवणीशिवाय काहीही नाही.
मित्रांनो, आईची आठवण, वडिलांची आठवण या घरात होती. सर्व लहानपण आमचे संगोपन याच छोट्याशा लहानशा घरात झाले होते. बरीच आठवण आहे मित्रांनो. तर हे घर आणि ह्या घरात जे घरपण होते ते कधीच येणार नाही, कधीच येणार नाही. तर हे पहा मित्रांनो, संपूर्ण घर आता सफाई करून झाले. सर्व घर पाडून टाकले आहे आणि या ठिकाणी आता सफाई करायचे काम चालू झाले आहे. तर असे आमचे जुने घर आणि जुन्या आठवणी. आठवणी तर तशाच राहणार, पण हे घर कधीच परत येणार नाही, नाही आता कधीही परत मिळणार नाही. गेले घरपण गेले, घर गेले, राहिल्या फक्त आठवणी राहिल्या.
तर मित्र, कसे काय मजेत आणि मजेतच राहायचं. तर हे बघा, आता खड्डे कांद्याचं काम चालू आहे. तर आंध्रामध्ये आलेले कामगार कसे कामं करतात ते बघा. हे बघा, गँगच्या गँगच आहे यांची. हे बघा काम कसे करते ते. हेच आमच्या मळ्यातील जोडीदार आहेत, आमचे बंधू भाऊ वगैरे सर्वजण. चंद्रबापू हाय कर, हाय. हे बघा कसे काम करतात ते. जवळजवळ दोन खड्ड्याला दोन माणसं, एका खड्ड्यात दोन माणसं, दोन दोन खड्डे काढलं तरी तासात दोन तासात खड्डे होऊन जातात. किती कठीण आहे तरी दगडाच्या दगडावर करून काढते ते. हाय मित्रांनो, तर हे बघा, आता आपल्या गावाकडील नवीन घराचे काम चालू आहे. तर मी तुम्हाला काम किती झालं आहे आणि कसा प्लॅन आहे ते लावतो. चला, व्हिडिओ संपूर्ण. हा बघा मेन रोड आहे आणि हा असाच इकडे घराचे काम बघा. हे असंच टोटल 20 फूट आहे आणि हे एक पहिले घर हे बघा, पहिल्या घराचे RCC structure पूर्ण झाले आहे. आणि हे बघा आपले घर दुसरे. तर इथून हा समोर सिट आउट असणार आहे. किचन असेल का मालकींनी खाली पहिला स्लाब पडलाय. इथून असं बघा पायऱ्यावर जायचं आहे त्या तिथून पायऱ्यावरती आले ते बघा. आणि असेच समोर बघा पुढच्या घराचे स्ट्रक्चर तयार आहे. त्या घराचे काय समोर असं इथं. आता बघा, आता आपण मी कॅमेरा वळून धावतो तुम्हाला. असाच बघा या ठिकाणी हॉल असणार आहे, मोठाच्या मोठा हॉल. इथे हॉल आहे, अजून बांधकाम झालं नाही. आणि इथेच पुढे असे घेऊन किचनचे काम करायचे आहे. तर न्यू मॉडेल ओपन किचन करायचं आहे या ठिकाणी, त्यामुळे काम थोडे मागे ठेवले आहे. आणि हे बघा असंच हे वरती जाण्याचा जिना आहे. वरती भरपूर काम झाले आहे, तर मी तुम्हाला वरती जाऊन सुद्धा होतो. या आपण जिन्यावरून वर जायचं आहे. ही दुसरी बाजू आहे. आणि ह्या असाच बघा इकडे आता आपण वरती जाऊया जिन्यावरून. बघा आता जिन्यावरून वरती आल्यानंतर असे समोर आले की वर या ठिकाणी बघा कोपऱ्यात वॉश बेसिन असणार आहे. या कोपऱ्यात वॉश बेसिन असणार नाही. ते वर आलेले बाथरूम, कॉमन बाथरूम इथं. अजून वरचा स्लॅब टाकायचा. आणि मित्रांनो, लय दिवस झालं घराचे काम चालू आहे. हे बघा पुढच्या घराचं, मागच्या घराचा वरचा स्लॅब चालू आहे आपल्या. ते बघा मशीन चालू आहे, तर तुम्हाला वर पण मी चढून जातो. तर बघा या ठिकाणी मशीन चालू आहे त्या. काय आले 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 काही यंत्रणा अशी लावली आहे. डबल हे जे मशीन आहे बघा.
त्यातलं एक बाजूला काढलं, दोन संघ भरली. आता वताय निघाले. तर अशा ठिकाणी स्लाप आता पडत आहे.